नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ओबीसी बहुजन पार्टीचे गोरख दशरथ आळेकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे की ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय नेते माजी आमदार प्रकाशण्णा शिंडकी डी पी मुंडेसाहेब तांडेल बावकर व साहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ओबीसी बहुजन पार्टीची उमेदवारी दिली आहे सर्व ओबीसी बांधवांनी मला मतदान करतील अशी अपेक्षा बाळगून मी आहे ओबीसी समाजावर गेल्या काही दिवसांपासून अन्याय आणि अत्याचार चालू आहे ते थांबवण्यासाठी आणि ओबीसी समाज भारत स्वतंत्र झाल्यापासून प्रस्थापितांचा गुलाम आहे या गुलामीतून मुक्त करण्यासाठी मी ही उमेदवारी करत असून येत्या ते तारखेला अनुक्रमांक नंबर तुतारी हे चिन्ह समोरील बटन दावून भरगतचं मतांनी मला विजयी करण्याची विनंती त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे नमस्कार मी गोरगद्र ताळेकर अहिल्यानगर सदोतीसमधून मधून लोकसभेची उमेदवारी करत आहे माझा अनुक्रमांक नंबर आहे पंधरा माझं चिन्ह आहे तुतारी माझी जी तुतारी आहे ती सरळ तुतारी आहे सरळ माणसाची सरळ तुतारी आहे आता मित्रांनो ही लोकसभा मी निवडणूक करत आहे की ओबीसी बहुजन पार्टीकडून मी ही उमेदवारी करत आहे ही उमेदवारी करत असताना लोकसभा मतदारसंघातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न जर पाहता आत्तापर्यंत प्रस्थापितांनी त्या प्रश्नाला बगल दिले आहे ते प्रश्न सोडू सोडवणूक करण्याऐवजी त्या प्रश्नात वाढ करण्याचं काम त्या प्रस्ता प्रस्थापितांनी केलं आहे आमचे धनगर बांधव की त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पालकमंत्र्याला निवेदन द्यायला गेले होते आणि निवेदन देत असताना त्या पालकमंत्र्याला म्हणजे जे त्यावेळेस सोलापूरचे पालकमंत्री होते विखे साहेब त्या ठिकाणी ते निवेदन देत असताना त्यांनी ते भंडारा त्यांच्या अंगावर किंवा त्यांना भंडारा लावण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी त्यांचे आणि कुटुंबाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या ते धनगर गुरा ढोरासारखं मारलं आमच्या पंढरपूरमधील एक तुलसी गाव आहे त्या गावाच नाव माहित नाही पण एक ते गाव आहे त्या गावामध्ये माळी समाजाचा अपंग मुलगा त्या ठिकाणी Uh, एक मराठा लाख मराठा ज्या वेळेस घोषणा चालली होती त्या ठिकाणी ते उभा होता काय बोलता बोलता काहीतरी बोलला असेल त्या राग त्या मराठा समाज बांधवांना आला आणि त्या मुलाला त्या मुलाला त्या ठिकाणी त्याचा खून करण्यात आला आणि ती फाशी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला तिची सुद्धा सी आय डी चौकशी चालू आहे आमचे नावी बांधव असतील त्यांची घरं जाळली त्यांच्या गुरांचे जे वैरण असते जे चारा असतो तो चारा जाळण्यात आला त्यांचे गुरं सोडून देण्यात आली त्यांच्यावर अमानुषपणे अत्याचार करण्यात आला असा अनेक प्रकार आमच्या बांधवांच्या बाबतीत घडला आहे आमचे पंकजताई मुंडे ओबीसी भाजपचे नेते आहेत ते ज्यावेळेस लोकसभा लढवत आहेत त्या टाइमाला ते ते त्यांना प्रचार जे मराठा समाज दारात गेले असतात त्यांना त्या ते ठिकाणून हाकलून लावण्यात आला आहे प्रकाशांना शेंडगे जे सांगलीमधून उमेदवार करत आहेत त्यांच्या गाडीवर शाई फेकली त्यांच्या गाडीवर चिठ्ठी लिहून टाकली की तुम्ही शांत राहा म्हणून ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब नाशिकमधून उमेदवारी करणार होते नाशिकमध्ये ज्या उमेदवारी करणार आहेत हे कळताच त्या ठिकाणचा जो मराठा बांधव आहे त्यांनी बोर्ड लावले भुजबळ साहेबांच्या उमेदवारीला तीव्र असा विरोध केला पर्यायानं भुजबळ साहेबांनी या उमेदवारीतून माघारी घेतली की बा आपल्या करायलाच नको आपला जर आपल्यामुळे जर दोन समाजामध्ये द्वेष तयार होत असेल तर ही निवडणूक न केलेली बरी अशा पद्धतीनं साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी माघारी घेण्यास प्रवृत्त करणारा हा समाज आहे आजपर्यंत ओबीसी समाजानं या समाजाला भरगुच्च असं मतदान केलं आहे या समाजाला सगळे पद मिळवण्याचं काम या ओबीसीने केलं आहे परंतु आज हा प्रस्थापित मराठा समाज आहे हा ओबीसीच्या मुळावर उठला आहे आणि आज ओबीसी नेत्यांना एक, एक एका ओबीसी नेत्याला टार्गेट केलं जात आहे त्यामुळं माझी जी उमेदवारी आहे हे ओबीसीचं आरक्षणाचं रक्षण करण्यासाठी माझी उमेदवार आहे की माझी जी उमेदवार आहे हे ओबीसीना संरक्षण देण्यासाठी उमेदवार आहे आणि माझी उमेदवार जी आहे मध्ये जे बनावट कुणबी तुम्ही घुसवण्याचा प्रयत्न करत आहेत ते बनावट कुंबींचं जे प्रमाणपत्र आहे ते रद्द करण्यासाठी माझी उमेदवार आहे त्यामुळे या येणाऱ्या कालावधीमध्ये तेरा तारखेला सगळा ओबीसी बांधव सगळा धनगर बांधव सगळा वंधारी बांधव हा माझ्याबरोबर आल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या चार तारखेला मी गुलाल घेतल्याशिवाय थांबणार नाही प्रतिनिधी मुंतजिर शेख डी एन ए मराठी अहमदनगर